नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या आहे 27 जून 2025, वार शुक्रवार. मित्रांनो, उद्या आपल्याला राज्याच्या बऱ्याचशा भागात पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळेल, तर काही भागात सूर्यदर्शन देखील होणार आहे. तसेच मित्रांनो, आज आपल्याला राज्याच्या बऱ्याचशा भागात मुसळधार पाऊस तर काही भागात हलका पाऊस पाहायला मिळाला. तर उद्या म्हणजेच 25 जून रोजी राज्यातील काही भागांमध्ये हलका पाऊस होणार आहे, तर काही भागात मात्र ढगाळ वातावरण उद्या पाहायला मिळेल असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर काही भागात मोठा पाऊस देखील या दरम्यान होऊ शकतो. तर मित्रांनो, जाणून घेऊया राज्यातील उद्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता पण तुम्ही आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, दिवेनगर, गोरेगाव, दापोली, खेड, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकण किनारपट्ट्यातील इतरही आसपासच्या परिसरात उद्या आपल्याला भागभर हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र मालवण, सावंतवाडी या भागात जोरदार पाऊस उद्या होऊ शकतो, तर काही भागात मात्र ढगाळ वातावरण राहील. तसेच मित्रांनो, मराठवाड्यात देखील आपल्याला पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, चिखली, माजलगाव, नांदेड, लातूर, बीड, गेवराई, परळी, धाराशिव, सिल्लोड या सर्वत्र परिसरात उद्या आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र लातूरच्या काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या रात्री दरम्यान होऊ शकतो. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये पुणे, सासवड, सातारा, इस्लामपूर, कोल्हापूर या भागात जोरदार पाऊस होऊ शकतो. मात्र सोलापूर, पंढरपूर, बारामती, दौंड, विटा, जत, अहिल्यानगर, सांगली या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. व मित्रांनो, हवामानात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाचा तोरा कमी झालेला पाहायला मिळेल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, जामनेर, चाळीसगाव, मनमाड, सिन्नर तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात उद्या ढगाळ वातावरण तर काही भागात हलका स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र नाशिक जिल्ह्याच्या आसपास मुसळधार पावसाची शक्यता उद्या राहणार आहे. तसेच विदर्भात देखील आपल्याला वातावरणात मोठा बदल झालेला पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता अकोला, अमरावती, नागपूर, रामटेक, यवतमाळ, वर्धा, बुलढाणा, खामगाव, मूर्तिजापूर, पुसद, वाशिम, भंडारा, चंद्रपूर या सर्वत्र परिसरात आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर झालेला पाहायला मिळेल. मात्र गोंदिया, भंडारा, नागपूर या भागात जोरदार पाऊस उद्या होऊ शकतो. तर मित्रांनो, ही होती उद्याची पावसासंदर्भात महत्त्वाची अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.